संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समनार्थ तसेच स्वर्गवासी संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, यासाठी आष्टी तालुक्यातील जोगेश्वरी पारगाव येथे ग्रामस्थांनी केले एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या मारेकरी असणारा कृष्णा आंधळे हा पन्नास दिवस झालेत तरी अद्यापपर्यंत सापडत नाही. तो लवकरात लवकर सापडून त्या सर्व मारेकरांचे हात व पाय कलम करून त्यांचा चौरंग केला पाहिजे, जेणेकरून परत कोणीच अशा प्रकारे कृत्य करता कामा नये. तसेच परभणीमध्ये झालेल्या घटनेनंतर सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पोलीस कस्टडीमध्ये झालेली हत्या, त्या हत्येतील मुख्य सूत्रधार व त्या घटनेतील सर्वांना कडक शासन झालेच पाहिजे. तसेच मनोज जरांगे पाटील हे गेल्या सहा दिवसांपासून उपोषणाला बसले आहेत, त्यांचे आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने समर्थन करत आहोत. मनोज दादांच्या सर्व मागण्या या सरकारने मान्य करावेत, नसता यापुढे तीव्र प्रकारचे आंदोलन छेडणार आहोत, असा इशारा देखील जोगेश्वरी पारगावच्या ग्रामस्थांनी दिला आहे. झुंज मराठीसाठी अमोल घोडकेसह संदीप जाधव, पारगाव, आष्टी.
आष्टी तालुक्यातील पारगाव जोगेश्वरी या गावामध्ये संपूर्ण ग्रामस्थांनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण या ठिकाणी केलेलं आहे. नेमकं काय मागणी आहे त्यांची आपण त्यांच्याकडून अ, सविस्तर जाणून घेऊया. अ, आपल्यासोबत सर्व अ, अ, ग्रामस्थ आहेत. काय सांगणार आहेत आपण? एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलेलं आहे, काय मागणी?
आज या ठिकाणी पारगाव जोगेश्वरी गावांतर्गत मनोज जरांगे पाटील जे आमचे नेतृत्व आहे मराठा समाजाचं, उपोषणाला बसलेले आहेत. आज पाचवा सहावा दिवस आहे. तर अ, त्यांची तब्येत खालावलेली आहे. गव्हर्नमेंट का लक्ष देत नाही, त्यांनी लक्ष द्यावं. त्यांच्यासाठी आम्ही सपोर्टसाठी इथं बसलेलो आहोत.
जरांगे पाटलांना समर्थन म्हणून आपण या ठिकाणी उपोषण
हो हो त्यांना समर्थन करतोय.
बाबा काय सांगणार आहे, कशासाठी उपोषणाला बसला?
जे मनोज जरांगे पाटलांनी उपोषण अ, बसलेले आहेत त्यांच्या समर्थनार्थ पारगाव जोगेश्वर ग्रामस्थ सर्व आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. मराठा आरक्षण.
काय सांगणार?
आमचं असं म्हणणं आहे बा, शासनाने लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा आणि त्यांची प्रकृती बी अं, मनोजदादाची जरा खालावलेली आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलंही राजकारण किंवा कुणी काही आणू नये. भले माझं देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्याला एवढी विनंती आहे बाबा की बाबा त्यांच्या प्रकृतीची काळजी घेऊन लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा आणि आमचं आरक्षण द्यावं.
अजूनही काही ग्रामस्थ आपल्या सोबत आहेत. बाबा कशासाठी बसलात?
आज या ठिकाणी जे उपोषणाचा कार्यक्रम राबवलेला आहे, या अनुषंगाने ते जरांगे पाटलाने आतापर्यंत बरेच उपोषण आंदोलनं केले, परंतु त्याचा सरकारने गांभीर्याने आणखीन काही निर्णय दिलेला नाही. तेव्हा या सरकारला या समाजाची हात जोडून विनंती आहे, या मनोज जरांगेचा आणि या मराठेशाहीचा मराठी जे मन आहेत यांचा या ठिकाणी अवमान होत आहे, तेव्हा जरूर याचा विचार व्हावा आणि यांना न्याय भेटावा. या जरांगे पाटलाला आम्ही समर्थन देत आहोत, या अनुषंगाने आम्ही बसलेलो आहोत.
हा, काय सा बाबा काय सांगणार, तुम्ही पण उपोषणाला बसलात?
जरांगे पाटील सहा दिवस झाले उपाशी राहिले आणि साऱ्या मनुष्याची तळमळ आहे आणि माणूस गरिबाकरता झटतोय आणि त्यांचे काय हालत आहेत आणि आज किती दिवस झालं उपोषण चालू आहे, पण गोरगरिबांना ते काय मिळायला तयार नाही. जे काय काय म्हणते त्याला हो? आरक्षण मिळायला तयार नाही. अहो फडणवीस साहेब, तुम्ही मुख्यमंत्री आहात आणि साऱ्या जगाची काळजी तुम्हाला पाहिजे आणि आम्ही तुमच्या जीवावर जगतो, तुम्ही आमच्या जीवावर जगतात. हे माझं माझं ब्याऐंशी वर्ष झाले मी राजकारण लय पाहिलेले. नमस्कार.
जरांगे पाटलांना समर्थन दिलं.
जरांगे पाटलाला समर्थन.
हा, काय सांगणार आहेत, आपण हे उपोषणाला बसलात, काय मागणी आहे आपली? हा, त्यानंतर स्वर्गवासी संतोष देशमुख यांची निगरूपणे हत्या केलेली आहे. त्यातला जो आरोपी आहे कृष्णा आंधळे, तो अद्यापर्यंत पन्नास दिवस झालेला आहेत, तो अद्यापर्यंत सापडलेला नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज संतोष भैया देशमुख हत्या झाली. हे छत्रपती संभाजी राजाच्या नंतर ही पहिलीच हत्या आहे. आणि हे अ, सर्वप्रथम मी एक जबाबदार सामाजिक कार्यकर्ता या नात्याने जबाबदारीने बोलतो आणि सर्वप्रथम मी माननीय आमदार सुरेश अण्णा यांचे खूप खूप आभार मानतो, कारण आतापर्यंत ह्या समाजात सामाजिक अ, कार्यकर्त्यांना किंवा समाजांना फार अ, म्हणजे ब- भयंकर वेळ होती. समाजाला रस्त्यावर फिरण्यासारखी परिस्थिती नव्हती, पण अण्णाच्या माध्यमातून हे कुठंतरी ओपन झाल्यामुळं कुठंतरी आम्हाला दिलासा भेटलाय आणि आम्हाला कुठंतरी असा आधार वाटायला लागलाय की आता कुठंतरी समाज मोकळा श्वास घेईन. तरी संतोष भैया देशमुख आणि स्वर्गवासी सोमनाथ सूर्यवंशी यांची जी निर्घृण हत्या झाली या हत्येबद्दल मला असं म्हणायचंय, मी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना अशी विनंती करतो, तुम्ही आज सर्वस्वी आहात महाराष्ट्राचे आणि समाजाचं मत आहे, समाज बोलू शकत नाही पण समाजाचं असं मत आहे, अक्का अण्णाच्या म्हणण्यानुसार अक्का ह्याचा जो मास्टर माइंड असन, जो मेन असन, आरोपी किती आहेत, शंभर आहेत का पन्नास आहेत याच्याशी आम्हाला सोयरसुतक नाही, पण ह्याचा जो मास्टर माइंड असन मग तो कुणीही असो, असं समाजाचं असं म्हणणं आहे. समाज उघडा बोलू शकत नाही पण समाजाचं असं म्हणणं आहे यांना चौरंगी नाथ अशी सजा दिली पाहिजे, गुडघ्यापासून खाली पाय, कोपरापासून हात कलम केले पाहिजेत आणि यांना सोडून दिलं पाहिजे. म्हणजे उद्या जर समजा माझ्या मनात आलं समजा आपण व अमक्यावर अमक्याला मारू शकतो तर तो चौरंगीनाथ आपल्या समोर दिसला पाहिजे. ह्याच्यासाठी मी गृहमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो की यांनी ही सजा दिली पाहिजे, याच्यासाठी स्पेशल अधिवेशन बोलवून हे कायदा लागू केला पाहिजे अशी विनंती करतो.
त्या जिल्ह्यामध्ये जातीवादी ही जास्त वाढत आहे चाललेला आहे, त्यावर काय सांगणार?
आता जातीवादाचा जर विषय बोलला तर इथं अठरा पगड जातीचे लोक आहेत, ह्या समाजात जातीवादाचा विषयच नाही. ही जी बोटावर मोजल्या एवढ्या ज्या प्रवृत्ती आहेत ह्या प्रवृत्तीमुळे जातीवाद चाललेला आहे. काहीला उदाहरणार्थ काहीला त्याच्यात राजकारण साधायचं असेल, आज मला एक सांगा, सर्व समाज सर्वसामान्य समाज बोललाय का जातीवादाविषयी? काल एक माकाड बोललं, अण्णांनी काय सांगितलं, व अण्णांनी महादेव मुंडेचा मुद्दा उपस्थित केला. अरे तो महादेव दस नव्हता, महादेव मुंडे होता. आणि तुम्ही एक माझा मित्रच आहे आप्पासाहेब राख, तो सर्वसामान्य समाजाला सांगतो कोयते घासा. हा सर्वसामान्य आज ज्या टायमाला वाल्मिक अण्णा नगराध्यक्ष होता तेव्हा टाळ्या वाजणारे हीच होते ना, चाटे फिटे हेच होते ना टाळ्या वाजणारे. आज काय त्यांच्यावर वेळ आली? आप्पासाहेब तशीच वेळ यांच्यावर येणार आहे उद्या. तुमच्या मतलबासाठी अण्णांनी फक्त महादेव मुंडेचा प्रश्न उच्चारला. अरे महादेव दस नव्हता तो, हे लक्षात घ्या. सर्वसामान्य समाजाला आज माझे शंभर दोस्त आहेत, सर्व सामान्य समाजाने कधीच जातीवाद केलेला नाही.
अं, सध्या मनोज जरांगे पाटील हे सुद्धा उपोषणाला बसलेले आहेत, परंतु त्यांच्याकडे अजून शासनाने कानाडोळा केलेला आहे, यावर कसं पाहता?
आज आमचं दैवत मनोजदादा जरांगे पाटील आज सहावा दिवस आहे. आज सहा दिवस झाले तरी अ, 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 सरकारचं शिष्टाई म्हणून अण्णा गेलेले होते तिथं, तात्पुरतं त्यांनी सलाईन घेतलं. आतापर्यंत काय शासनाने कुठली दखल घेतलेली नाही. आतापर्यंत ती कोलाकोली करीत होते. फडणवीस साहेब पूर्ण याचे सूत्रधार फडणवीस साहेब आहेत आणि आतापर्यंत फडणवीस साहेब डाकलाडकली करीत होते. पण फडणवीस साहेब तुम्हाला आता विनंती आहे, मेन तुम्ही आहात, गृहमंत्री तुम्ही आहात, मुख्यमंत्री तुम्ही आहात, वाट कोणाची पाहता? आज सहा दिवस झाले एकटे पाटील नाही, शेकडो समाज तिथं आज मरणाच्या दारात आहे. आणि आज तुम्हाला एकच आवाहन करतो, तुम्ही आज ह्या चोवीस घंट्यात जर नाही निर्णय घेतला तर हा समाज काय करू शकतो? छत्रपतीच्या काळात लक्षात घ्या तुम्ही, लाखो पब्लिक होती, लाखो सैन्य होतं तिकडून, पण इकडून मुठभर मावळे होते, पण त्या मुठभर मावळ्यांनी इतिहास घडलेला आहे. आज तुम्ही या समाजाचा अंत पाहू नका, नुसते मराठीच नाही सर्वसामान्य इतर समाज आमच्या बरोबर आहे. तुम्ही रस्त्यावर उतरण्याची वेळच येऊन देऊ नका. आणि आज मुख्यमंत्री साहेबाला एकच सांगणं आहे, तुम्ही तातडीने निर्णय घ्या, नसता आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ येऊन देऊ नका.
पंचायत इथं पारगावचे नागरिक या धनंजय पाटलाचा करता सगळे उपस्थितीत उभा राहिलेले आहेत. आज जवळजवळ मी कधी न बोलणार माणूस आज इथं का की ह्या कनवळा किंवा आमच्या गरिबांचा सगळ्याचा कनवळा येतोय. आज धनंजय पाटील आज मरणाच्या ठिकाणी उभा राहिला तरी ही सरकार काही ह्यांना मान्य द्यायना अजून बी. बर, कमीत कमी ज्या वस्तू कधी पूर्वी झाल्या, चार वर्ष दोन वर्ष झाल्या, ह्याचं नाव अजून कुठं काय कळलं नाही. कुत्रं मेलं पारगावात, कुत्रं मेलं तर आष्टीत मात हो माहीत होते. आता मुंडे साहेब गेलेले किती वर्ष झाले, आज आमच्या आमदारनी आज ती नाव आज उघडकी आणले. स्वतः त्याचे घरची माणसं असून सुद्धा आज मुंडे साहेबचं नाव घेतलं नव्हतं आजपर्यंत. त्याचा त्याचा कानोळा आज आम्हाला येऊ लागलाय. मी कधी बोलणार माणूस नाही, आज मला बोलायची पाळी इथं आली आणि माझं दंडवत सगळ्यांना.
निश्चितच या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे की आष्टी तालुक्यातील अ, जोगेश्वरी पारगाव या गावामध्ये सर्व ग्रामस्थ आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांचं म्हणणं आहे की येत्या चोवीस तासामध्ये अ, मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या मागणीला अ, लवकरात लवकर शासनाने होकार दिला पाहिजे, नसता यापुढेही उग्र आंदोलन छेडण्यात.